नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक 17 मार्च 2025. पाहूया टॉप 10 घडामोडी. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते अनिल देशमुख यांनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर जोरदार हल्लाबोल केला आहे. विधानसभेच्या निवडणुकीत ईव्हीएम डुप्लिकेट, मतदार याद्या डुप्लिकेट म्हणून त्यांचा विजय देखील डुप्लिकेट झाला आहे. एक बाहुलं गेलं आणि दुसरं बाहुलं आलं अशी परिस्थिती सध्या इलेक्शन कमिशनची आहे. निवडणुकीच्या काळात भारतीय जनता पार्टीने व त्यांच्या सहकार्यांनी मोठी आश्वासनं दिली होती. आमचं सरकार आलं तर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असे भाजपने सांगितले होते. पण आता 4 महिने झाले आहेत, शेतकरी आता कर्जमाफीची वाट पाहत आहेत. शेतकऱ्यांसाठी तुम्ही 20,000 कोटी रुपये खर्च करू शकत नाही असा हल्लाबोल यावेळी अनिल देशमुख यांनी केला आहे. दरम्यान पुढे बोलताना त्यांनी म्हटले की सरकार लाडक्या बहिणींचे पैसे 2100 रुपये करणार होते, ते 2100 तर नाहीच केले, मात्र या योजनेतून अनेक महिलांना वगळण्यात आले आहे. राज्यात कायदा सुव्यवस्था ढासळली आहे. तुम्ही जर गुंडांना संरक्षण द्याल तर राज्यात कायदा व सुव्यवस्था कशी राहील? लोकांचे जे प्रश्न आहेत त्यांना वाचा फोडण्यासाठी आम्ही जनतेपुढे जात आहोत आणि संपूर्ण राज्यात हा आमचा दौरा सुरू राहणार आहे. शरद पवार गटाच्या नेत्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पहिल्यांदाच राष्ट्रवादीच्या फुटीवर थेट आणि मोठं वक्तव्य केलं आहे. बरं झालं पक्ष फुटला असं विधान सुप्रिया सुळे यांनी केले आहे. तसेच त्यांनी राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांचं नाव न घेता त्यांच्यावर देखील जोरदार हल्लाबोल केला आहे. शरद पवारांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीच्या आढावा बैठकीत सुप्रिया सुळे यांनी हे विधान केले आहे. त्यामुळे सुप्रिया सुळे यांच्या विधानाची जोरदार चर्चा रंगली आहे. या बैठकीची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. त्यात सुप्रिया सुळे यांनी हे विधान केले आहे. मला कधी कधी वाटतं की बरं झालं पक्ष फुटला, ते या पक्षात असते आणि मी देखील याच पक्षात असते तर एकतर ते तरी राहिले नसते किंवा मी तरी राहिले नसते. मी त्या पक्षात काम करू शकत नाही, सगळ्या दुनियेला माहीत आहे. माझी लढाई त्यांच्याबरोबर ते पक्षात असतानाही होती. मी हे कधी बाहेर बोलले नाही, पण संघटनेत आहे म्हणून बोलते असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. यावेळी त्यांनी धनंजय मुंडे यांचं नाव न घेता त्यांच्यावर जोरदार निशाणा साधला. अयोध्येतील राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा झाल्यानंतर कामे वेगाने सुरू झाली आहेत. रामललाची मूर्ती मंदिरात विराजमान झाल्यानंतर उर्वरित काम पूर्ण केली जात आहेत.
Ram मंदिराच्या निर्मितीची जबाबदारी श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टकडे आहे. मंदिराचे 96% काम पूर्ण झाले आहे. उर्वरित काम जून महिन्यापर्यंत पूर्ण होणार आहे. या मंदिरासाठी मागील 5 वर्षात 400 कोटी रुपयांचा कर सरकारला भरला आहे. ट्रस्टचे महामंत्री चंपत राय यांनी ही माहिती दिली. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टची मणिरामदास छावणीमध्ये बैठक झाली. त्यानंतर चंपत राय यांनी ही माहिती दिली. भिवंडीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं उद्घाटन करण्यात आले आहे. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आरती करण्यात आली. महाराजांचं मंदिर याकरता कारण आज आपण आपल्या मंदिरात जाऊन इष्ट देवतेची साधना करू शकतो. याचं एकमेव कारण छत्रपती शिवाजी महाराज होते. त्यांनी देव, देश, धर्माची लढाई जिंकली म्हणून तुम्ही आम्ही हिंदू आहोत, आपल्या देवतेचं दर्शन करू शकतो, असं देवेंद्र फडणवीस मंदिर उद्घाटनाच्या वेळी म्हणाले. केवळ हे मंदिर नाहीये, ही सुंदर तटबंदी आहे, अतिशय चांगला बुरुज आहे, त्या ठिकाणी दर्शनी प्रवेशाचा मार्ग आहे, बगीचाची जागा आहे. शिवरायांच्या जीवनातील सगळे प्रसंग त्या ठिकाणी पाहायला मिळतात, असं देखील देवेंद्र फडणवीस म्हणाले. ज्या काळात या देशातील राजे रजवाडे मुघलांची, परकीय आक्रमकांची मनसबदारी मिळवून त्यांच्या आधिपत्याखाली काम करीत होते, ज्या वेळेला लढण्याची शक्ती क्षीण झाली होती, कोणाचे तरी सरदार म्हणून मिरवण्याची प्रथा निर्माण झाली होती, त्यावेळी आई जिजाऊंचे संस्कार घेऊन यातून मुक्तता मिळवण्यासाठी या परकीयांना धडा शिकवला पाहिजे, यासाठी आई जिजाऊंनी शिवरायांना घडवले, असे देखील देवेंद्र फडणवीसांनी यावेळी म्हणाले. महायुती सरकारची सर्वात लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजनेबाबत विरोधकांकडून टीका केली जात आहे. ही योजना बंद होणार असल्याचा आरोप देखील केला जात आहे. या योजनेसंदर्भात उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांनी विधानसभेमध्ये मोठी घोषणा केली. यावेळी विरोधकांच्या आरोपांनाही त्यांनी उत्तर दिले. अजित पवार म्हणाले की लाडकी बहीण योजना यांच्या मनातून जात नाही. लाडकी बहीण आमची झाली आहे, त्यामुळे तुम्ही दोडके झाले आहात. लाडकी बहीण या योजनेत आम्ही दुरुस्ती करणार आहोत, मात्र ही योजना बंद करणार नाही, असे ठामपणे अजित पवार यांनी विधानसभेमध्ये सांगितले. आमच्या महाराष्ट्रामध्ये जी औरंग्याची कबर आहे ती आठवण आम्हाला नको आहे. ही हिंदू समाजाची भावना आहे. ज्या औरंग्याने छत्रपती संभाजी महाराज यांना हाल हाल करून संपवले त्याची कबर कशाला हवी? काहींना ती आठवण वाटते, मात्र ती घाण आम्हाला नको आहे. अशी कोणतीच चिन्हे नको जी आमच्या स्वराज्याच्या विरोधात उभी राहिली, ती घाण नको. ज्यांना आठवण वाटते त्यांनी पाकिस्तानात घेऊन जावं, असं मंत्री नितेश राणे म्हणाले. फोन आल्यावर जय शिवराय बोला या भूमिकेवरून नितेश राणेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना कडक शब्दात सुनावले. फोन उचलल्यानंतर अल्लाहू अकबर म्हणा, मंत्री नितेश राणेंनी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना डिवचले.
ज्यांचा पक्ष औरंगजेबाच्या विचारावर चालतो त्यांनी फोन उचलल्यावर जय शिवराय बोलू नये, रॉंग नंबर बोलून फोन ठेवायला लागेल, अशा शब्दात शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या नेत्यांना नितेश राणेंनी सुनावले. विधान भवनात पत्रकारांशी बोलताना जितेंद्र आव्हाड म्हणाले की औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करायची म्हणजे नेमकं काय करायचे? महाराष्ट्राचीच ही माती आहे. सौंदर्यीकरण हा एक वेगळा विषय आहे. एकदाची ती कबर उखडा. दररोज तेच तेच बोललं जात आहे. इथे हजारो विषय पेंडिंग असताना केवळ औरंगजेबावर बोलले जात आहे. इतिहासातून औरंगजेबाला काढू शकत नाही. औरंगजेबासारखा विलन होता म्हणून शिवाजी महाराज हिरो झाले, असे जितेंद्र आव्हाड यांनी म्हटले आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काल देवेंद्र फडणवीस यांच्यावर सडकून टीका केली होती. देवेंद्र फडणवीसांचा कारभार औरंगजेबासारखा क्रूर असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. या टीकेनंतर आता भाजपकडून हर्षवर्धन सपकाळ यांना लक्ष्य करण्यात आले आहे. दरम्यान हर्षवर्धन सपकाळ यांनी आता टीकेसंदर्भात स्पष्टीकरण दिले आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्षांनी आज मुंबईत माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीसांवर केलेल्या टीकेबाबत भूमिका स्पष्ट केली. मी देवेंद्र फडणवीसांच्या कारभारावरून टीका केली होती, त्यांच्यावर वैयक्तिक टीका केलेली नाही. मात्र भाजपच्याच लोकांनी देवेंद्र फडणवीसांची तुलना औरंगजेबाबरोबर केली आहे, असं प्रत्युत्तर त्यांनी दिले. छोट्या पडद्यावरील अतिशय लोकप्रिय मालिका म्हणून तारक मेहता का उलटा चष्मा पाहिली जाते. या मालिकेतील प्रत्येक कलाकार हा चर्चेत असतो. आता मालिकेतील सोनू म्हणजेच झील मेहता सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. झील मेहताच्या लग्नातील फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. 2 महिन्यांपूर्वी झीलने लग्नगाठ बांधली होती. आता पुन्हा एकदा ती विवाह बंधनात अडकली आहे. झील मेहताने 17 फेब्रुवारी 2025 रोजी ऑफिशियली लग्न केल्याचे सांगितले होते. अशातच फक्त 2च महिन्यात झीलने पुन्हा एकदा लग्न केल्यामुळे चाहते चकित झाले आहेत. पण तुम्हाला माहिती आहे का, झीलने तिचा नवरा आदित्य दुबेशीच दुसऱ्यांदा लग्न केले आहे. त्यांनी रजिस्टर पद्धतीने दुसऱ्यांदा लग्न केले आहे. दोघांनीही या लग्नासाठी आयव्हरी रंगाचे आउटफिट परिधान केले आहेत. तसेच काही मोजक्याच लोकांच्या उपस्थितीमध्ये त्यांनी हे लग्न केले आहे. लग्न करतानाचा व्हिडिओ झीलने तिच्या अधिकृत इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केला आहे. IPLच्या मागच्या पर्वात श्रेयस अय्यरच्या नेतृत्वात कोलकाता रायडर्सने जेतेपदावर नाव कोरले. मात्र मेगा लिलावापूर्वी त्याला फ्रँचायझीने रिलीज केले आणि संघ बांधणीत अडचणीला सामोरे जावे लागले. आता कोलकाताने नव्याने बांधलेल्या संघाची धुरा अजिंक्य रहाणेच्या खांद्यावर सोपवली आहे. पण हा निर्णय योग्य की अयोग्य यावरून आता नव्या वादाला फोडणी मिळाली आहे. कारण हा वाद आता प्लेइंग 11 वरून सुरू झाला आहे. अजिंक्य रहाणे कर्णधार असल्याने प्लेइंग 11 मध्ये राहणार यात काही शंका नाही, पण कोणत्या स्थानावर खेळणार हा प्रश्न आहे. KKRच्या प्लेइंग 11 बाबत आकाश चोप्राने प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. प्लेइंग 11 मध्ये कर्णधार अजिंक्य रहाणेला जागा बनवण्यासाठी धडपड करावी लागणार आहे. आनंद बाजार पत्रिकेच्या रिपोर्टनुसार केकेआरचा ओपनिंग स्पॉट जवळपास निश्चित आहे. व्यवस्थापनाने सुनील नरीन आणि क्विंटन डिकॉक कडून ओपनिंग करायची हे मत तयार केले आहे. दुसरीकडे तिसऱ्या क्रमांकावर व्यंकटेश अय्यरला संधी मिळेल. त्यामुळे अजिंक्य रहाणे खेळणार कुठे असा प्रश्न आकाश चोप्राला पडला आहे.